सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसेल तर स्वामी ते अश्रू पुसतील. फक्त आर्ततेने स्वामींना साद घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींकडे प्रार्थना. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल प्रत्येकजण अडचणीत आहे, प्रत्येकाकडे संकटे आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे. तसेच नोकरीमध्ये प्रगती व्हावी असं वाटते, मुलांची प्रगती व्हावी असं वाटते, कुणाला संतान प्राप्ती व्हावी असं वाटते, कुणाच्या घरामध्ये वादविवाद चालू आहे, कुणाच्या घरामध्ये हे मुलांचे आजार पण चालू आहे, घरामध्ये कुणी आजारी आहे. तर हे प्रत्येकाला असं वाटतं की हे कुठे ना कुठेतरी थांबावं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी. आपण स्वामींना साद घालत असतो, रडतो की माझ्याच आयुष्यात असं का. आपण जे काही सेवा करतो त्यासोबतच आपण जर काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच सुख समृद्धी आणि शांती नांदेल. ही सेवा कुठली करायची आहे आणि उपाय कुठले करायचे आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तारक मंत्र, तारक मंत्र आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. तारक या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच तारक मंत्र. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामीचे चमत्कारिक बोलच आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे, कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर काही संकट आलेले आहेत, तर कोणी काळजीत आहे. अशा वेळी ही सर्व संकटे दुःख तारण्यासाठी स्वामींनी आपल्याला हा तारक मंत्र दिला आहे. स्वामींच्या तारक मंत्राला इच्छापूर्ती मंत्र किंवा भयमुक्ती मंत्र देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रभावी असा हा मंत्र आहे. तर याची प्रचिती भक्तांना आल्याशिवाय राहत नाही. या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भक्त करत असतात. तर तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तारक मंत्र वाचल्याने आपल्याला आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपले विचार सकारात्मक होऊ लागतात. तर स्वामींचा हा प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कुठलीही ठराविक वेळ नसते. अगदी कधीही कुठेही हा तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करतो त्याच पद्धतीने हा तारक मंत्र तुम्ही, तर आपल्याला या तारक मंत्र म्हणण्यासोबतच एक उपाय करायचा आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान करून घ्यायचं आहे, त्यानंतर आपली देवपूजा करायची आहे. देवघरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही कुठलाही लावू शकता, शुद्ध तुपाचा लावू शकता, तिळाचा तेलाचा लावू शकता, मोहरीच्या तेलाचा लावू शकता. तुमच्याकडे जे तेल अवेलेबल असेल त्या देवाचा तेलाचा दिवा तुम्ही लावून घ्यायचा आहे. जर आपली तोडकी मोडकी सेवा जरी असेल तरी ते स्वामी महाराज ते आपली सेवा मान्य करून घेतात. त्यामुळे तुम्ही कुठलेही संकोच न बाळगता किंवा तुमच्या सेवेमध्ये काही चूक झाली तर मनामध्ये काहीही न ठेवता तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर स्वामी महाराजांची सेवा करताना आपल्याला अट एवढीच आहे की फक्त स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये हवी, त्याशिवाय आपण ही सेवा करू शकत नाही. तर सेवा केल्यामुळे आपल्यावरती अडचणी किंवा दुःख येणार नाही असं नाही. अडचणी दुःख हे येतच राहतील, पण अडचणी दुःखामध्ये जर का शंभर टक्के जर का अडचणी दुःख येणार असतील तर त्याची तीव्रता कमी होऊन अगदी ती दहा टक्क्यावरती येते. ते संकटे दुःखे आपल्याला फुलासारखी वाटतात. स्वामी आई आपले सर्व संकट वरच्यावरती झेलून घेते. त्यामुळे आपण स्वामींची सेवाही करायलाच हवी. आपल्या मनामध्ये कसलाही संशय, कसलीही भीती बाळगायची नाही, कारण स्वामींची प्रचंड पाठबळ, स्वामींची प्रचंड ताकद आपल्यासोबत असते. तर आता आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा किंवा अगदी तुमच्याकडे शक्यच नसेल तर एक वेळ देखील म्हटला तरी सुद्धा चालतो. तुम्हाला जसा वेळ असेल, जशी सवड असेल त्यानुसार तुम्ही तुमच्या यथाशक्ती तारक मंत्र म्हणू शकता. तर तारक मंत्र म्हणताना आपल्याला स्वामींचा फोटो घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला एक ग्लास घ्यायचा आहे. आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ग्लास आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणा. अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्याच्या नंतर तारक मंत्र आपल्याला अतिशय स्पष्ट शब्दामध्ये आणि प्रत्येक ओळीचा अर्थ समजून भक्तिभावाने हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र म्हटल्याच्या नंतर तुम्ही तुमची इच्छा स्वामी महाराजांकडे अगदी कळकळीने सांगायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्ही स्वामी महाराजांना सांगायची आहे. तर असं भरपूर वेळेस होते की आपण गुरुवारचं व्रत देखील करत असतो, गुरुचरित्राचं पठण सुद्धा करतो, स्वामींची सेवा देखील करतो, पण आपली अशा इच्छा मनोकामना असतात की त्या पूर्ण होत नाही. आपल्याला त्या हव्या असतात पण त्या पूर्ण होत नाही. जसं की एक आईकडे आपण किती जरी हट्ट केला तर आई ही मुलांना त्यांना जे हवं तेच देते, त्यांच्यासाठी योग्य तेच देते. तसंच आपलं स्वामी माऊलींचं आहे, आपल्याला जे हवं तेच आपली स्वामी माऊली देते. तर आपल्याला असंच वाटते की आपली इच्छा पूर्ण होत नाही, खूप जास्त वेळ लागतो. तर कधी कधी असं होते की आपण जे मागतो त्यापेक्षा उत्कृष्ट उत्तम आपल्या नशिबामध्ये असते, स्वामी माऊली आपल्याला देणार असते आणि आपला हट्ट असा असतो की आपल्याला हे हवं. तर स्वामींवरती पूर्ण संपूर्ण विश्वास ठेवा, स्वामींना शरण जा, स्वामी माऊली तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करेल आणि तुमच्या नशिबामध्ये आहे, तुम्ही मागता त्यापेक्षा उत्कृष्ट आणि उत्तम स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. तर तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर आपल्याला हे पाणी प्राशन करायचं आहे. तीर्थ म्हणून आपल्याला ते प्राशन करायचं आहे, कारण या पाण्यामध्ये तारक मंत्राची शक्ती दडलेली असते. हे पाणी अमृत समान तयार होते. त्यामुळे तुम्ही तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर हे पाणी सर्व कुटुंबातील सदस्यांना द्यायचं आहे. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत जे आपल्या कुटुंबामध्ये सदस्य आहेत त्या सर्वांना हे पाणी द्यायचं आहे आणि उरलेलं पाणी हे आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला ते पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्या जीवनातील काही अडचणी असतील, काही दुःखे असतील, मुलांची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल तर ह्या सर्व गोष्टी जी तुमची इच्छा असेल ते सर्व गोष्टी स्वामी महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. तर तारक मंत्राचा आपण जप कुठेही करू शकतो, कुठेही तारक मंत्र आपण म्हणू शकतो. आपण प्रवासामध्ये चाललो असेल तरी देखील तारक मंत्र म्हणू शकतो. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये असतील, तुमच्याच्याने शक्य नसेल घरी बसून तारक मंत्र म्हणणं तर तुम्ही ऑफिसमध्ये देखील अगदी पाच मिनिटात तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तुम्ही स्वयंपाक करताना देखील तारक मंत्र म्हणू शकता. स्वयंपाक करताना जर का आपण नामस्मरण केले तर ते अन्न सात्विक होते आणि ते सात्विक अन्न खाल्ल्यामुळे आपले आरोग्य चांगलं राहते, आपली प्रगती होते, आपले विचार चांगले राहतात, आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येऊ लागतात. त्यामुळे तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण हे नक्की करत जा. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी आणि प्रचिती असलेला मंत्र आहे. भक्तांना त्याची प्रचिती आलेली आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात. असे मानले जाते की स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर होतो आणि त्याच्यामध्ये सकारात्मकता तयार होऊ लागते. तारक मंत्राचे वाचन केल्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. हा मंत्र मनुष्याला सर्व प्रकारच्या चिंतांपासून मुक्त करतो आणि मानवी मनाचे ओझे हलके करतो. तुमच्या जीवनातही कोणत्या प्रकारच्या समस्या असतील, अडचणी असतील, त्या सुटत नसतील, कोणतेही कार्य सहजपणे पूर्ण होत नसेल, यश मिळवायचे असेल तर स्वामी समर्थांचा तारक मंत्राचा जप हा नक्की करावा. स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कधी कोणत्याही गोष्टीची भीती वाटत असेल तर या मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र बोलावा. या मंत्राचा जप केल्याने किंवा श्रवण केल्याने प्रत्येक संकटापासून मुक्ती मिळते. कसल्याही यातना असोत, कसलेही दुःख असो, भीती असो, ती दूर होते. तर तारक मंत्राची ही सेवा तुम्ही नेहमी करता करू शकता किंवा तुमच्याच्याने शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही केव्हा हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून प्रगट दिनापर्यंत, स्वामी महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत तारक मंत्राची ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि आणि हा जो उपाय मी तुम्हाला यामध्ये सांगितला आहे तो उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याची प्रचिती येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.